ही दृश्य आहेत राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या मेट पिलावरे गावातील. या गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दररोज संघर्ष करावा लागतोय. येथील जोरकर वस्तीतील विद्यार्थी जिल्हा परिषद शाळा वाजेघर तसेच माध्यमिक शाळेत शिक्षणासाठी जातात. मात्र पावसाळ्यात शाळेकडे जाणारा मार्ग त्यांच्यासाठी धोकादायक ठरतोय. शाळेच्या वाटेत असलेल्या ओढ्याला पूर आल्याने विद्यार्थ्यांना जीव धोक्यात टाकून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पालक स्वतः हात धरून मुलांना ओढा पार करून शाळेत पोहोचवतायत, तर काहींनी मुलांच्या शिक्षणासाठी गावाबाहेर खोली भाड्याने घेतलीये. जोरकर वस्तीकडे जाण्यासाठी पक्क्या रस्त्याची सोय नसल्याने केवळ विद्यार्थीच नव्हे तर कामगार, शेतकरी, वृद्ध, अपंग आणि आजारी रुग्ण सर्वांचाच या ओढ्यातील पाण्यातून जीवघेणा प्रवास सुरू आहे. ग्रामस्थांनी वारंवार मागणी करूनही या ओढ्यावर पुलाचं काम अद्याप झालेलं नाहीये. त्यामुळे तातडीने पुलाची उभारणी करून गावकऱ्यांना सुरक्षित दळणवळणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.